Astamba ऋषी यात्रेकरूंची तळोद्यात भव्य मिरवणूक, पारंपरिक पोशाखात हजारो भाविकांचा सहभाग. आज तळोदा शहरात धार्मिक आणि सांस्कृतिक उत्साहाचे अनोखे दर्शन घडले. astamba ऋषी यात्रेत सहभागी झालेल्या हजारो आदिवासी बांधवांनी पारंपरिक वेशभूषेतून भव्य शोभायात्रा काढली. ही मिरवणूक सकाळी कॉलेज रोड येथून मोठ्या जल्लोषात सुरू झाली. विविध कलाविष्कार, ढोलताशांचा गजर, पारंपरिक नृत्य आणि आदिवासी संस्कृतीचे देखावे यामुळे संपूर्ण शहरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. शोभायात्रेचा समारोप मेन रोडवरील हनुमान मंदिरात दर्शन घेऊन करण्यात येतो. दरवर्षीप्रमाणे यंदाही तळोदा तालुक्यासह गुजरात राज्यातील अनेक गावांमधून भाविकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला. हजारो यात्रेकरू अस्तंबा शिखरावरून पायी प्रवास करीत तळोदा शहरात येतात आणि येथे पारंपरिक मुक्काम ठोकून लक्ष्मीपूजनाच्या दिवशी विविध सांस्कृतिक कलाविष्कार सादर करतात. या यात्रेमुळे तळोदा शहर व्यापारी दृष्ट्याही उजळले. बाजारपेठांमध्ये विक्रेत्यांची आणि ग्राहकांची गर्दी दिसून येत असते. दिवसभर शहरात भक्ती, नृत्य आणि आदिवासी संस्कृतीचा अनोखा मिलाप पाहायला मिळतो. astamba ऋषी यात्रेच्या निमित्ताने तळोदा शहरात आजचा दिवस खऱ्या अर्थाने भक्ती, परंपरा आणि संस्कृतीचा संगम ठरत असतो. संस्कृती परंपरा जपणारे परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूज.